काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्रीप्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. सन एकोणीसशे एकोणसाठच्या फाल्गुन महिन्यात किनगाव राजाला मुळेंकडे महाराजांचा मुक्काम होता. तेव्हा तिथे एका ठिकाणी तुकाराम बीजेच्या निमित्ताने नामसप्ताह सुरू असून भजन कीर्तनादी कार्यक्रम सुरू असल्याचे महाराजांना कळले. तेव्हा महाराज म्हणाले, आपणही तेथे तुकाराम महाराजांच्या दर्शनाला जाऊया. त्याप्रमाणे श्री महाराज काही स्थानिक मंडळींसह तेथे तुकाराम महाराजांच्या दर्शनास गेले. श्री महाराज येताना दिसताच कार्यक्रमाच्या संयोजकांनी सामोरे येऊन महाराजांचे स्वागत केले व त्यांना आदरपूर्वक सभामंडपात घेऊन आले. सभामंडपात श्री पांडुरंगाची व तुकाराम महाराजांची तस्वीर ठेवलेली होती. महाराजांनी श्री पांडुरंगाला व तुकाराम महाराजांच्या तस्वीरीला मस्तक टेकवून नमस्कार केला. कीर्तनकाराच्या प्रतीक्षेत बरीच वारकरी मंडळी सभामंडपात बसली होती. सभामंडप श्रोत्यांनी पूर्ण भरला होता. श्री महाराजांचे तिथे आगमन होताच सर्वांना अतिशय आनंद झाला, तर काहींना श्री महाराज तिथे आल्याचे पाहून थोडे आश्चर्य वाटले. नियोजित कीर्तनास थोडा वेळ होता व कीर्तनकारही अद्याप आलेले नव्हते. तेव्हा संयोजकांनी महाराजांना नमस्कार करून आपण थोडं प्रवचन करावं म्हणून विनंती केली. महाराजांनी विनंती मान्य केली आणि तेथील व्यासपीठावर बसून श्री पांडुरंगाचा आणि तुकाराम महाराजांचा गजर करून प्रवचनास प्रारंभ केला. श्री महाराज म्हणाले, पंचमवेद म्हणून मान्यता पावलेली अभंगगाथा ज्यांनी रचली, ते सर्व अभंग ज्यांच्या वाणीतून स्त्रवले, त्या जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांच्या दर्शनाचा योग आपणामुळे आज मला प्राप्त झाला. श्री तुकाराम महाराजांचे अनेक अभंग घेऊन श्री तुकाराम महाराजांचं संक्षिप्त चरित्रच त्यांनी श्रोत्यांपुढे उभं केलं. ते ऐकून सर्वच श्रोते मंत्रमुग्ध झाले. श्री महाराजांच्या मुखातून तुकाराम महाराजांचे एवढे अभंग ऐकून वारकरी फारच आश्चर्यचकित झाले.
श्री महाराज पुढे म्हणाले, श्री समर्थ आणि श्री तुकाराम महाराज समकालीन. दोघांचेही जन्म सन सोळाशे आठचे. दोघांनाही एकमेकांबद्दल अत्यंत आदर व प्रेम. कृष्णेकाठी या दोन महान संतांची भेट झाली त्यावेळी हुरमुंजी रंगाचा उंच मोती दाणा रामदासी बाणा शोभतसे. कृष्णा तटाकासी जाहले दर्शन वंदिले चरण तुका म्हणे. हा अभंग म्हणून श्री महाराजांनी या संतांच्या भेटीचा तो प्रसंग सांगितला. श्री शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मितीच्या कार्याला प्रारंभ केला, परंतु या कार्याला काहीतरी परमेश्वराचं, संतांचं अधिष्ठान असलं पाहिजे असं श्री शिवाजी महाराजांना वाटू लागलं. तेव्हा त्यांनी देहूच्या तुकाराम महाराजांची भेट घेण्याचे ठरवले. तुकाराम महाराजांवर त्यांची फार निष्ठा होती. त्यांनी महाराजांची अनेक कीर्तने ऐकली होती. त्यांचे अनेक अभंग ऐकले होते. त्यांचं संतत्व त्यांना माहीत होतं. तेव्हा शिवाजी महाराजांनी देहूला येऊन तुकाराम महाराजांचे दर्शन घेतले व हात जोडून म्हणाले, महाराज, मला अनुग्रह द्या व या मस्तकावर आपला कृपाहस्त असू द्या. तेव्हा तुकाराम महाराजांनी आपलं आयुष्य आता अल्प उरलं आहे, वर्षभरात वैकुंठगमन करायचं आहे, तेव्हा हा देह तुमच्या कामाला येणार नाही असा मनोमन विचार करून ते राजांना म्हणाले, नाही राजे, तुमची योजना माझ्याकडे नाही. पुढे म्हणाले, राया छत्रपती ऐकावे वचन रामदासी मन लावी वेगी. मारुती अवतार स्वामी प्रगटला उपदेश देईल तुम्हा लागी. श्री समर्थ रामदास स्वामी मारुतीचे अवतार आहेत, ते तुम्हाला उपदेश करतील. आपण ज्या परिसरात राज्यनिर्मितीचा प्रयत्न करीत आहोत त्याच परिसरात रामदास गोसावी म्हणून एक संत राहत आहेत हे श्री शिवाजी महाराजांच्या कानावर यापूर्वी आलेले आहे, परंतु अजून भेटीचा योग मात्र आला नाही. आज तुकाराम महाराजांकडून स्वामींचे नाव ऐकून आपण शीघ्र रामदास स्वामींची भेट घेतली पाहिजे असं त्यांच्या मनात येऊ लागलं. श्री समर्थांच्या अंतःकरणातही श्री शिवरायांची भेट घेण्याची इच्छा होतीच. त्याच दरम्यान स्वामींनी श्री शिवाजी महाराजांना एक पत्र पाठवले होते. त्यात श्री समर्थ लिहितात, निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. पुढे म्हणतात, देवधर्म गोब्राह्मण करावया प्रतिपालन हृदयस्थ झाला नारायण प्रेरणा केली. या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. कित्येक दुष्ट संहारला कित्येकाशी धाक सुटला कित्येकाशी आश्रयो झाला शिवकल्याण राजा. श्री समर्थ पुढे म्हणतात, तुमचे देशी वास्तव्य केले परंतु वर्तमान नाही पुसले. ऋणानुबंधे विस्मरण झाले काय नेणो.
हे पत्र वाचून शिवाजी महाराज अमात्यांना म्हणाले, आम्हाला ताबडतोब श्री समर्थांची भेट घ्यायची आहे. त्याप्रमाणे चाफळला येऊन व तेथून शिंगणवाडीला जाऊन श्री शिवाजी महाराजांनी शिंगणवाडी येथे श्री समर्थांकडून अनुग्रह घेतला. ईश्वराच्या नियोजनाप्रमाणे अत्यंत अल्प म्हणजे केवळ बेचाळीस वर्षांचं आयुष्य तुकाराम महाराजांना लाभलं. सन सोळाशे पन्नासमध्ये त्यांनी सदेह वैकुंठगमन केलं. एवढ्या अल्पायुष्यात अनेक अभंगाची रचना त्यांनी केली. त्यांचं वैराग्य काय सांगावं. अहो, श्री शिवाजी महाराजांनी पाठविलेला बहुमूल्य नजराणा त्यांनी परत केला. श्री शिवाजी महाराजांनी ज्यांना मंत्रानुग्रह देण्याची विनंती केली होती व जे विठ्ठल नामाचा गजर करीत सदेह वैकुंठाला गेले त्या जगद्गुरू श्री तुकाराम महाराजांचं वर्णन किती करावं. तेव्हा त्यांनी अभंगातून केलेल्या उपदेशाप्रमाणे नामस्मरण भक्तीचा आश्रय करून आपण आपलं जीवन कृतार्थ करावं हीच आपणा सर्वांना प्रेमाची विनंती. असं म्हणून पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, सद्गुरुनाथ महाराज की जय असा गजर करून महाराजांनी प्रवचन संपवले. एव्हाना कीर्तनकार सभामंडपात येऊन बसले होते. त्यावेळी कार्यक्रमाचे संयोजक व काही वारकरी संत महाराजांविषयी बोलताना म्हणाले, श्री महाराज रामदासी आहेत म्हणून आम्हाला माहिती होतं, परंतु आता त्यांचं आजचं हे प्रवचन ऐकून महाराज खरे रामदासी की वारकरी हा संभ्रम आमच्या मनात निर्माण झाला आहे. ते पुढे म्हणतात, राम आणि विठ्ठलाचं ऐक्य दर्शविणारा रामकृष्ण हरी हा वारकऱ्यांचा मंत्र आहे. मग रामदासी आणि वारकरी संप्रदायात तरी कसा भेद असेल? आमच्या मनातील हा भेदभाव नष्ट करण्यासाठीच श्री महाराजांच्या रूपाने साक्षात श्री तुकाराम महाराजच आज इथे आल्याचं मी समजतो. असं म्हणून त्यांनी पुंडलिक वरदा हरी विठ्ठल चा गजर करून शेवटी श्रीप्रल्हाद महाराज की जय असा गजर केला. तेव्हा तिथे कीर्तन करण्यासाठी आलेले कीर्तनकार म्हणाले, अहो तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का? श्री महाराजांच्या आजोळी म्हणजे वेणीला आणि मेहकरला असणारं श्री विठ्ठल मंदिर हे श्री महाराजांच्या आजोबांचं आहे. आणि हे कळल्यावर तर सर्वच वारकऱ्यांच्या आनंदाला सीमा राहिली नाही. त्यांचा महाराजांबद्दल असणारा आदरभाव शतपटीने वाढला. कीर्तनकार पुढे म्हणाले, श्री महाराजांच्या घराण्यात साखरखेर्ड्याला पिढ्यानपिढ्यापासून चालत आलेली रामभक्ती आहे तर आजोळी विठ्ठल भक्ती. या दोन्ही उपासनेचा समन्वय महाराजांच्या जीवनात दिसून येतो.
अहो, श्री महाराजांकडे पाहिल्यावर तर ते साक्षात पांडुरंग आणि त्यांच्या धर्मपत्नी जिजीमाय साक्षात जगज्जननी रुक्मिणी माताच वाटतात. मी साखरखेर्ड्याला गेलो म्हणजे श्री महाराजांच्या दर्शनाला आवर्जून मंदिरात जातो. त्यावेळी श्री महाराजांचे व जिजीमायच्या रूपात साक्षात विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाचा आनंद मला प्राप्त होतो. आज श्री तुकाराम महाराजांच्या या उत्सवात संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांचे गोडवे गावेत म्हणून साक्षात पांडुरंगच महाराजांच्या रूपाने येथे आले असावेत असेच मला वाटते. असं म्हणून त्यांनी पुंडलिक वरदा हरी विठ्ठल असा गजर करून श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय म्हणून शेवटी श्री महाराजांचा त्रिवार जय जयकार केला. सभामंडपातील सर्वांनीच अत्यंत प्रेमाने महाराजांचे दर्शन घेतले. असो. साधक हो, परमपूज्य श्री रामानंद महाराजांना मूर्तिरूपात स्थानापन्न करावं असं परमपूज्य श्रीप्रल्हाद महाराजांच्या मनात येऊ लागलं. त्यांच्या मनात आलेल्या या विचाराचे मूर्त स्वरूप आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.